नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात अहिराणी सेवक माजी आमदार गुलाबराव पाटील साहित्यनगरीत अहिराणी साहित्य संमेलन संपन्न झाले. अहिराणी भाषा अभ्यासक रमेश सूर्यवंशी हे संमेलनाचे अध्यक्ष होते, तर महाराष्ट्र राज्य विश्वकोश निर्मिती मंडळाचे सचिव डॉक्टर श्यामकांत देवरे यांच्यासह लोककवी प्रशांत मोरे यांच्यासह असंख्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. 2 दिवसीय या साहित्य संमेलनाच्या पहिल्या दिवशी रसिक श्रोत्यांनी भरभरून गर्दी केली होती. मात्र रसिकांचा भ्रमनिरास झाला. 2-4 कवी वगळता अत्यंत सुमार दर्जाच्या कवींचा भरणा असलेले कवी संमेलन ऐकल्यानंतर उबग आला. एकीकडे आपण अहिराणी भाषेला राजपत्रित भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी ठराव करतो आणि दुसरीकडे काव्य संमेलनासाठी सुमार दर्जाच्या कवींची निवड केली जाते. त्यासाठी निवड समिती नव्हती का, असा सवाल निर्माण होतो. कवी संमेलनाचे सूत्रसंचालन तर कवींची इभ्रत काढणारे होते. 30% कोट्यातून कवींची निवड झाल्याचे सूत्रसंचालक वारंवार सांगत होते. एक कवी तर कालपर्यंत कवी नव्हता, ते आयत्या वेळी कवी कसे झाले याची रंजक कहाणी सूत्रसंचालकांनी सांगत कवीची ओळख करून दिली. जेव्हा सूत्रसंचालकच कवींची अशी ओळख करून देतो तेव्हा त्या कवीचा व कवितेचा दर्जा काय असेल याचा अंदाज रसिकांना बांधता येतो. एकीकडे हजार वक्त्यांच्या भाषणातून जी जनजागृती होत नाही ती एका कवीच्या कवितेतून होते हे आपल्याला ठाणे की रिक्षा या कवितेने दाखवून दिले. अख्खा महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना या कवितेने अगदी हादरवून सोडले. इतकी ताकद कवितेत असते. त्या तोडीचा एकदा जरी अहिराणी बोलीतील कवी गवसला असता तर साहित्य संमेलनाचे आयोजन सार्थकी लागले असते. अहिराणी बोलीतून लिहिणारे अनेक दर्जेदार कवी खानदेशात आहेत. कवी संमेलनात त्यांची निवड होणे गरजेचे होते. कवी संमेलनातील बहुतांशी संयोजकच कवी होते. किंबहुना त्यांना कविता सादर करता येईल म्हणूनच ते संयोजक समितीत घुसले असावेत असा रसिकांनी अंदाज लावला. अनेकांचा साहित्याशी काही एक संबंध नाही. ज्यांना वाङ्मय प्रकार किती व कोणते असतात हे देखील सांगता येणार नाहीत अशांचा सुद्धा वावर व्यासपीठावरती पाहायला मिळाला. साहित्य संमेलनात देखील वशिला असतो हे प्रथमच त्यातून दिसून आले. प्राध्यापक लीलाधर पाटील, रणजित शिंदे आणि इतर संयोजकांनी अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या वेळी विद्रोही साहित्य संमेलन यशस्वी करून दाखवले होते. मात्र अहिराणी साहित्य संमेलनात ती जादू हे दाखवू शकले नाहीत. कदाचित काही मर्यादा असतील. अहिराणी साहित्य संमेलन हे विद्रोही साहित्य संमेलनाचा सिक्वेल होतो का? पण विद्रोही इतके अहिराणी साहित्य संमेलन यशस्वी होऊ शकले नाही असेच म्हणावे लागेल. कवी संमेलनाचा दर्जा पाहून एकाने सहज प्रतिक्रिया दिली की हे संमेलन म्हणजे शिक्षकांचे गटसंमेलन आहे की काय? अशा प्रतिक्रिया का व्यक्त होत आहेत याकडे लक्ष देणे सुद्धा गरजेचे आहे.
शहरातील एक विशिष्ट वर्ग अहिराणी साहित्य संमेलनापासून दोन हात लांबच राहिला. त्यांना अहिराणीची गोडी संमेलन लावू शकले नाही. अहिराणी बोली फक्त अमळनेरमध्येच बोलली जाते असे नाही, तर जळगाव, धुळे, नंदुरबार या 3 जिल्ह्यात ही भाषा बोलली जाते. मात्र स्थानिक आमदार वगळता एकही लोकप्रतिनिधी किंवा मंत्र्यांनी साहित्य संमेलनात हजेरी लावली नाही. त्यांनी पाठ का फिरवली हा देखील चर्चेचा विषय आहे. कदाचित देणगी दिली आणि आपली जबाबदारी संपली अशी भूमिका त्यांनी घेतली असावी. अहिराणी बोलीपेक्षा इतर गोष्टींना त्यांनी महत्त्व दिले असावे हे त्यातून स्पष्ट होते. साहित्य संमेलनात चर्चासत्र, कथाकथन, परिसंवाद आयोजित करण्यात आले. त्यातून रसिक श्रोत्यांच्या ज्ञानात थोडीफार भर पडली. लोककवी प्रशांत मोरे, शरद धनगर, प्रवीण माळी, तहसीलदार सुदाम महाजन यांच्यासह मनी मैना तू चाल बागे बागे गाणारा कवी असे 2-4 कवी सोडले तर रसिकांचा पार भ्रमनिरास झाला. उद्घाटक डॉक्टर दिगंबर महाले यांनी मराठी भाषेला राजपत्रित भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी उद्घाटनपर भाषणातून केली. त्या दृष्टीने प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्यांनी परिधान केलेला वेश लक्षणीय होता. मुख्य संयोजक प्राध्यापक लीलाधर पाटील यांनी यावेळी महत्त्वपूर्ण ठराव मांडले. त्याला रसिक प्रेक्षकांनी मंजुरी देखील दिली. त्यात अहिराणी भाषेचा समावेश महाराष्ट्राच्या राजपत्रित भाषांमध्ये करावा, तसेच प्राथमिक स्तरावर मराठी अभ्यासक्रमावर अहिराणी भाषेची ओळख करून द्यावी, यासह अहिराणी भाषेतील एक धडा मराठी भाषेच्या अभ्यासक्रमात असावा, तसेच अहिराणी भाषेतील साहित्यिकांसाठी स्वतंत्र पुरस्कार घोषित करावेत, अहिराणी भाषेतील पुस्तके, साहित्य व ऑडिओ बुकसाठी शासनाने स्वतंत्र अनुदान द्यावे, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये अहिराणी भाषा अभ्यास केंद्र सुरू करावे असे ठराव समारोपीय सत्रामध्ये मांडले. हे सर्व ठराव उपस्थितांच्या तर्फे हातवर करून मंजूर करण्यात आले. मात्र मंजूर ठराव शासन दरबारी मांडणारे लोकप्रतिनिधी किंवा एकही उच्चपदस्थ अधिकारी समारोपाला उपस्थित नसल्याने मांडलेल्या ठराव, केलेल्या मागण्या कशा पूर्ण होतील हे अनाकलनीय आहे. अहिराणी भाषा समृद्ध व्हावी यासाठी साहित्य संमेलनातून काय हाती लागले? नवोदित कवींना मार्गदर्शन ठरेल असे उद्बोधक चर्चासत्र का झाले नाही, असे एक ना अनेक सवाल उपस्थित होत आहेत. असे असले तरी अखिल भारतीय साहित्य संमेलन, विद्रोही साहित्य संमेलन पाठोपाठ अहिराणी साहित्य संमेलन अमळनेर शहरात झाल्याने अमळनेरच्या सांस्कृतिक वैभवात भरच पडली. सोशल मीडियाच्या माध्यमातून अहिराणी बोलीतून जनजागृती करणारे, रील्स बनवणाऱ्या कलाकारांचा अहिराणी चित्रपटात कोणालाच दिसले नाहीत, त्याचाही संयोजकांनी यथोचित सत्कार केला. खरोखरच कौतुकास्पद आहे. अहिराणीतून लेखन करणाऱ्या कृष्णा पाटील यांच्यासारखा लेखकांचा पुरस्कार देऊन सन्मान केला हे खऱ्या अर्थाने अभिमानास्पद आहे. एवढे मोठे शिवधनुष्य पेलणे सोपी गोष्ट नाही, मात्र ज्या चुका आहेत त्या आहेतच. पुढील नियोजनात त्या दिसणार नाहीत एवढीच अपेक्षा.